काँग्रेस तर तुष्टी करणारा तुष्टीकरणाच्या बाजारातला सगळ्यात मोठा पक्ष आहे. मुस्लिम धार्जिनी भूमिका घेणं ही काँग्रेसने परंपरागत केलं आहे. मतांसाठी कुठल्याही टोकाला जावं. मला वाटतं तेलंगणाच्या मुख्यमंत्र्यांच्या स्टेटमेंटमधून हे स्पष्ट दिसतंय. दुर्भाग्य हे आहे की महाराष्ट्रात दुबार मतदार आणि बोगस मतदार प्रश्नचिन्ह ज्या मतदारांवर निर्माण केलं जात आहे त्यामध्ये उबाठा सेना आणि मनसे सुद्धा सहभागी आहे. आणि मनसेने जी नावं भोईर, पाटील अशी एक वायुमंडळ परसेप्शन आमच्या मराठी भूमिपुत्र हिंदू मतदारांच्या बाबतीत निर्माण केलं. अन्य धर्मियांची नावं घ्यायलाही तयार नाहीत. उबाठा सेना आणि मनसे सुद्धा मुस्लिम धार्जिनी भूमिका, भूमिपुत्र आणि मराठी माणसाविरोधी भूमिका घेते आहे. ती भूमिका या उबाठा सेनेची आणि मनसेची तेलंगणाच्या काँग्रेसच्या मुख्यमंत्र्याबरोबर साधर्मवादी दिसते, हा आमचा आरोप आहे.